नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मानसशास्त्र या विषयाचा अभ्यास करायचा आहे, कुठलं पुस्तक वाचू? कन्फ्युजन होण्याची काहीच गरज नाहीये, कारण जर मानसशास्त्रामध्ये अतिशय चांगले किंवा आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर एक आणि एकच पुस्तक रेफर करायचं आहे, ते म्हणजे हे पुस्तक. होय मित्रांनो, आपण बघू शकता या ठिकाणी हे आहे अध्ययन आणि अध्यापनाचे मानसशास्त्र, फडके पब्लिकेशन यांचा. आणि मित्रांनो, या पुस्तकामधून तुम्ही मानसशास्त्र जे की शिक्षक पात्रता परीक्षा, CTET ची परीक्षा असेल किंवा महाराष्ट्र टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट असेल, कोणतीही परीक्षा घ्या, त्याच्यामध्ये मानसशास्त्राचा अभ्यास तुम्हाला पेपर वन साठी तीस मार्कसाठी आहे आणि पेपर टू साठी देखील तीस मार्कसाठी आहे. तर हे तीस पैकी तीस गुण घेणं शक्य आहे, फक्त तुम्ही एकच बेसिक्स बुक हे स्टडी करा. याचं कारण असं आहे, मार्केटमध्ये तुम्हाला अनेक पुस्तकं आहेत आणि अनेक पुस्तकामध्ये इकडून तिकडून आणून हजारो प्रश्न भरून ठेवलेले आहेत. तुम्हाला शंभर दोनशे प्रश्न वाचल्यानंतर असं वाटू शकते की आता मी खूप अभ्यास केलाय, पण ते शंभर दोनशे प्रश्न एखाद्या टॉपिक दोन टॉपिकला कव्हर करू शकतात. मित्रांनो, तुम्ही जर एक छोटंसं एवढंसं पुस्तक तुम्ही वाचून काढलंय तर याच्यामधून तुम्हाला एक हंड्रेड पर्सेंट मी आश्वासन देतो आणि विश्वासाने सांगतो की यातून तुम्हाला खूप छान गोष्टी समजणार आहेत, बेसिक आयडिया येऊन जाणार आहे आणि त्याच्या आधाराने तुम्ही मानसशास्त्रावर येणारे प्रत्येक प्रकारचे प्रश्न अगदी सहजपणे हाताळू शकता. यामधून तुम्हाला विविध शास्त्रज्ञांचा अभ्यास करायचा आहे, उपपत्त्यांचा अभ्यास करायचा आहे, त्यांची बेसिक स्टडी याच्यामध्ये दिलेली आहे. उगाच नको तेवढे शास्त्रज्ञ किंवा मानसशास्त्रज्ञ शोधून आणून पुस्तकामध्ये डांबणे आणि आपल्या माथी मारणे आणि त्याला मग वाचत बसायचं आणि खूप टेन्शन घ्यायचं, असं काही करायची गरज नाही मित्रांनो. फक्त एवढं पुस्तक घ्या, याला आधी पूर्णपणे वाचून काढा. हे वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला भरपूर प्रश्नांचा सराव करताना तुम्हाला लक्षात येईल की अरे, हे तर आपण या बुकमध्ये वाचलेलं आहे आणि आपल्याला याची कल्पना येऊन राहिलेली आहे. माझा अनुभव आहे मित्रांनो, याच पुस्तकाला आपल्याला रेफर करायचं आहे. आणि इथून पुढे मी तुमच्यासाठी मानसशास्त्रावर आधारित या पुस्तकाच्या साह्याने सर्व त्याचे व्हिडिओ लेक्चर्स मी तुम्हाला शिकवणार आहे किंवा तुमच्या समोर त्यातील माहिती महत्त्वपूर्णपणे मांडणार आहे. आणि ही माहिती तुम्ही केवळ ऐकायची आहे, व्हिडिओला बघायचं आहे आणि बघितल्यानंतरच तुमच्या ती लक्षात राहणार आहे. याच्यासाठी पुन्हा तुम्हाला पुस्तक नाही वाचलं तरी चालेल, एवढं मात्र मी तुम्हाला आश्वासन या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देतो. परंतु तत्पूर्वी मी तुम्हाला एक विनंती करेल की ही व्हिडिओ सिरीज मी तुमच्यासाठी घेऊन याई यावी का, यासाठी तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच लिहा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आत्ताच तुमच्या मित्राच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून तुमच्याकडे माझे सर्व व्हिडिओ पोचत राहतील आणि नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल.